व्ह्युअर्स, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे iconic education seven million या चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी विषय भूगोल यामधील सहावा पाठ आहे भूमी उपयोजन यातील प्रश्न उत्तर अगदी सोप्या भाषेमध्ये पाहणार आहोत. तेव्हा तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आता वेळ न वाया घालवता सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ.
या पाठामध्ये पहिला प्रश्न आहे, खालील विधाने तपासा, अयोग्य विधान दुरुस्त करा. जसा पहिला प्रश्न आहे, खाणकाम हा भूमी उपायोजनेचा भाग नाही, तर हे विधान अयोग्य आहे, कारण खाणकाम हा भूमी उपायोजनेचा भाग आहे पाहिजे. केंद्रीय व्यवहार विभागात कारखाने असतात, तर हे विधान अयोग्य आहे, कारण केंद्र दुकाने, बँके आणि कार्यालय हे केंद्रीय व्यवहार विभागामध्ये असतात. नंतरचा तिसरा प्रश्न आहे, नागरी वस्तीत सर्वात जास्त क्षेत्र निवासी कार्यासाठी वापरले जाते, तर हे योग्य विधान आहे. नंतरचा प्रश्न आहे, ग्रामसेवक सातबाराचा रिकामी जागा उतारा देतो. योग्य आहे, कारण ग्रामसेवक नाही, तलाठी हा सातबाराचा उतारा देतो. ग्रामीण प्रदेशात निवासी क्षेत्राला जास्त जमीन असते, तर हे अयोग्य विधान आहे, कारण ग्रामीण प्रदेशात निवासी क्षेत्राला कमी जमीन असते. नंतरचा प्रश्न आहे, उतारा क्रमांक सात हे अधिकार पत्रक आहे, तर हे बरोबर आहे. त्याच्यानंतर आहे, उतारा क्रमांक बारा हे फेरफार पत्रक आहे, तर हे अयोग्य विधान आहे, कारण उतारा क्रमांक बारा हे पीक पाहणी पत्रक आहे. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न नंबर दोन, भौगोलिक कारणे लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न, नागरी भागात सार्वजनिक सुविधा क्षेत्र अत्यावश्यक असते. तीन, लोकसंख्येच्या विविध गरजांसाठी काही व्यवस्था स्थानिक स्वराज्य संस्था, राज्य शासन किंवा केंद्र शासन करते. या सुविधांसाठी वापरले जाणारे क्षेत्र या गटात येतात. उदाहरणार्थ रुग्णालय, टपाल कार्यालय, पोलीस स्टेशन, पोलीस ग्राउंड, शाळा, महाविद्यालय, विद्यापीठ इत्यादी. हे क्षेत्र नागरी भूमी उपायोजनामध्ये महत्त्वाचे असते आणि वाढत्या लोकसंख्येचा ताण या सेवा सुविधेमुळे शमला जातो. नंतरचा प्रश्न आहे, शेतजमिनीच्या नोंदणीप्रमाणे बिगर शेतजमीन मालमत्तेची नोंदणी केली जाते. तर बिगर शेतजमीन असलेल्या मालमत्तेची नोंद मिळकत पत्रिकेत केली जाते. मालकी हक्क आणि क्षेत्रफळ दर्शविणारा दस्त नगर भूमापन भूमा विभागातून मिळतो. यात खालील माहिती असते, जसं सिटी सर्वे क्रमांक, अंतिम प्लॉट क्रमांक, कराची रक्कम, मिळकतीचे क्षेत्रफळ आणि वहिवाटीचे हक्क. नंतरचा प्रश्न आहे, भूमी योजनेनुसार प्रदेशाचे विकसित आणि विकसनशील असे वर्गीकरण करता येते. तर याचं उत्तर प आहे की ज्या प्रदेशात शेतजमीन, माळरान इत्यादी प्रकारातील भूमी उपायोजन अधिक प्रमाणात असेल तर अशा देशाचा विकसनशील देशात समावेश होतो. दुसरा पॉईंट आहे, ज्या देशात औद्योगिक क्षेत्र, सार्वजनिक सेवांचे क्षेत्र इत्यादी भूमी उपायोजन अधिक प्रमाणात असेल तर अशा देशाचा विकसित देशामध्ये समावेश होतो.
तिसरा प्रश्न, उत्तरे लिहा. पहिला प्रश्न याच्यातला, ग्रामीण भूमी उपायोजनात शेती हा महत्व शेती का महत्त्वाची असते? याचं उत्तर राहील, ग्रामीण भागात जास्तीत जास्त जमीन ही शेतीसाठी वापरली जाते. तसेच शेतीमुळे इतर उद्योगधंद्यांना कच्चा मालाची पूर्तता होते. देशात अन्नधान्याच्या गरजा शेतीमुळे पूर्ण होतात, म्हणून ग्रामीण भूमी उपायोजनात शेती ही महत्त्वाची असते.
नंतरचा प्रश्न आहे, ग्रामीण आणि नागरी भूमी उपायोजनेतील फरक स्पष्ट करा. ग्रामीण उप भूमी उपायोजनामध्ये पहिला पॉईंट इन ग्रामीण भागात जमिनीची उपलब्धता जास्त आणि लोकसंख्या कमी असते. नागरी भूमी उपायोजनेमध्ये पहिला पॉईंट, नागरी भागात जमिनीची उपलब्धता कमी आणि लोकसंख्या जास्त असते. याच्यामध्ये दुसरा पॉईंट इन ग्रामीण भूमी उपायोजन वर्गीकरण शेतजमीन, पडीक जमीन, वनजमीन, गायरान, माळरान होते. तर नागरी भूमी उपायोजन वर्गीकरण व्यावसायिक क्षेत्र, निवासी क्षेत्र, वाहतूक सुविधांचे क्षेत्र, सार्वजनिक क्षेत्र, मनोरंजनाचे ठिकाण अशा भागामध्ये मध्ये होते. पुढील प्रश्न, सातबारा उतारा आणि मिळकत पत्रिका यातील फरक स्पष्ट करा. सातबारामध्ये पहिला पॉईंट, सातबारा संदर्भात नोंदणी महसूल खात्याकडे केली जाते. मिळकत पत्रिकेमध्ये न ची नोंदणी नगर भूमा मापन विभागाकडून मिळते. सातबारा उतारा म्हणजे जमिनीचा एक प्रकारचा आरसा होय, कारण हा उतारा वाचून प्रत्यक्ष जमिनीवर न जाता त्या जमिनीचा संपूर्ण अंदाज आपल्याला बसल्या जागी मिळू शकतो. तर मिळकत पत्रिका म्हणजेच बिगर शेतजमीन असलेल्या मालमत्तेची नोंदणी मिळकत पत्रिकेमध्ये केली जाते.
तर इथे आपला हा चॅप्टर संपलेला आहे. तुम्हाला जर इतर पाठाचे व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही चॅनलच्या लोगोवरून तू क्लिक करून ते व्हिडिओ पाहू शकता. तसेच तुम्हाला इतर विषयावरती आणखी व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.